नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, प्रिया ही गार्डनमध्ये त्या माणसांना भेटण्यासाठी येत असते. तर अर्जुन आणि सायली प्रियाची वाटच पाहत असतात. ती अजूनपर्यंत आली नाही म्हणून सायली आणि अर्जुन तिला कुठल्या रस्त्याने येत असेल हे पाहत असतात आणि ते इकडे तिकडे तिला शोधत असतात. तितक्यातच प्रिया ही गार्डनमध्ये एंट्री करते आणि गार्डनमध्ये ती घाबरतच येत असते. ती खूप घाबरून गेलेली असते. त्यावेळी ती इकडे तिकडे पाहते की तो माणूस नक्की कुठे उभे आहेत. मात्र प्रियाला काहीच दिसत नाही म्हणून प्रिया पुढे येत असते. तर इकडे दादूही उभे राहून राहून खूप कंटाळलेले असतात. तर प्रिया तितक्यातच त्या दादूंना पाहते आणि पुढे भेटण्यासाठी येत असते. ती घाबरतच पावलं टाकत असते. तर इकडे अर्जुन आणि सायली पाहत असतात की प्रिया आले की नाही, मात्र त्यांना काहीच दिसत नसतं. तर प्रिया ही तिथे येतच असते. तितक्यातच तिच्या मागून चैतन्य येतो आणि तिला बाजूला घेतो. त्यावेळी त्याने तिचं तोंड पकडलेलं असतं. त्यावेळी ती हात सोडवते आणि बोलू लागते, तू काय मला मारण्याचा प्रयत्न करतोयस का चैतन्य? त्यावेळी चैतन्य बोलतो, मारण्याचा नाही वाचवण्याचा. तर प्रिया त्याचं काही ऐकून न घेता बोलू लागते, तू प्लीज इथेच उभा राहा, मला जाऊ देत, माझं महत्त्वाचं काम आहे. मात्र चैतन्य त्याला बोलू लागतो, काय एवढं महत्त्वाचं आहे? ते प्रिया बोलते, मी तुला नाही सांगू शकत, पण तू काही मध्ये पडू नकोस, मला जाऊ दे. प्रिया काही चैतन्याचं ऐकून घ्यायला तयार नसते. त्यावेळी चैतन्य रागानेच बोलतो, वात्सल्य आश्रमाच्या केसबद्दलच्या पुराव्यासाठी आली आहेस ना? ते ऐकून प्रिया बोलू लागते, हे तुला कसं कळालं? साक्षी बोलली आहे का तुला? पण ओके, बोलून देत, पण मला आता ते पुरावे घ्यायला जाऊ दे. तरी चैतन्य बोलतो, तुम्ही जर काही केलंच नाही आहे तो पुरावे नेण्यासाठी कशाला आली आहेस तू इथे? आणि हो, हा अर्जुनने रचलेला ट्रॅप आहे आणि त्या ट्रॅपमध्ये तू अडकणार आहेस आणि एक लक्षात ठेव, तू काही बोलून जाशील आणि त्यामध्ये तूच अडकणार आहेस. ते प्रिया बोलते, पण अर्जुन असा का करेल? तरी चैतन्य बोलतो, बघायचं आहे का तुला? मग आता लेफ्ट साईडला बघ, तो जो माणूस उभा आहे ना तो अर्जुननेच ठेवलेला आहे आणि तुला अजून पुरावा पाहिजे आहे का? तर राईट साईडला बघ. ते प्रिया पुन्हा एकदा राईट साईडला पाहते तर तिथे अर्जुन आणि सायली उभे असतात. त्यावेळी तो बोलतो, बघितलंस का, सायली आणि अर्जुन उभे आहेत ते. अगं तेच मी तुला सांगतो, हे अर्जुन आणि सायलीने रचलेला ट्रॅप आहे. तू आणि साक्षी एवढी बावळट कशी का असू शकता? कोणी तुम्हाला फोन केला म्हणून तुम्ही तिथे येणार आहात का? अगं तू काही बोलून जाशील घाबरल्यामुळे आणि तो सिद्ध करू शकेल की तुम्हीच हे सगळं केलं आहे, त्यामुळे इथून गुपचूप निघायचं आहे. ते प्रियाला चैतन्याचं बोलणं पटतं. त्यावेळी ती चैतन्याला बोलते, खरोखरच thanks. त्यावेळी चैतन्य बोलतो, मग मी तुला हेच मगापासून सांगत होती, पण तुला काही ऐकूनच घ्यायचं होतं नव्हतं ना, तुला फक्त तिथे जाऊन पुरावे घ्यायचे होते, पण त्यामागे कोणाचा हात आहे हे तरी आधी जाणून घ्यायचं. त्यावेळी चैतन्य बोलतो, पण आता इथून गुपचूप निघायचं आहे, त्यांना आपण बिलकुल दिसायला नको. त्यावेळी चैतन्य आणि प्रिया त्या झाडांच्या मधूनच निघून जात असतात. त्यावेळी अर्जुना बाहेर येतो आणि सायलीही त्याच्यासोबत असते. त्यावेळी अर्जुना सायलीला बोलू लागतो, आता काही ती प्रिया येईल असं मला तरी वाटत नाही. त्यावेळी सायली बोलते, हो खूप वेळ निघून गेला आहे, म्हणजे प्रिया आता नक्कीच येणार नाही. त्यावेळी अर्जुन बोलतो, चला आता आपण इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही, निघूया. त्यावेळी अर्जुन दादूला आवाज देत बोलू लागतो, दादू इकडे या. त्यावेळी दादूंना बोलवत अर्जुन बोलू लागतो, तुमचं काम झालं, हे घ्या पैसे. त्यावेळी दादू बोलतात, ती मुलगी तर आलीच नाही, मग काम कसं काय झालं?
तवी सायली बोलू लागते, अहो दादू, कदाचित हेच असेल आज आपल्या नशिबात. त्यामुळे तुम्ही जी आमच्यासाठी मदत केली तीच आम्हाला खूप मोठी आहे आणि खरंच आम्ही तुमचे आभारी आहोत, असं बोलून सायली त्यांना पैसे देऊन येऊ शकता असं बोलते. त्यावेळी ते निघून जातात. त्यावेळी निघून जात असताना अर्जुनचा मोबाईल ते अर्जुनजवळ देतात. सायली आणि अर्जुन खूप निराश झालेले असतात. एवढा सगळा प्लॅन करूनसुद्धा हाताची निराशाच आली. या गोष्टीमुळे ते खूप हतबल झालेले असतात. दोघंही घरी येतात आणि विचार करू लागतात. तुम्ही सायली आणि अर्जुन दोघंही एकदमच एकमेकांना विचारू लागतात, हे असं कसं काय होऊ शकतं? त्यावेळी सायली अर्जुनला बोलू लागते, तेच तर कळत नाही आहे मला, हेच समजत नाही, पण प्रिया आलीच कशी नाही? कदाचित ती यायला हवी होती. तिला चांगलंच माहिती होतं की यामध्ये जर तिचा हात असल्यामुळे ती साक्षीला फाशी तर होणारच आहे, पण ती खोटं बोलल्यामुळे ती जेलमध्येही जाईल. तर मी पुरावे मिळवण्याचा प्रयत्न तिने करायला हवा होता. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, कदाचित तिने माझा आवाज ओळखला असेल तर? त्यावेळी सायली बोलते, नाही, तिने तुमचा आवाज ओळखलाच नाही, त्याची तर शक्यता कमी आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, पण तिला जर या प्लॅनबद्दल समजलं असेल तर? त्यावेळी सायली बोलू लागते, शक्यता तर खूप आहेत, पण आपण आता वेगळाच प्लॅन करायला हवा की ज्यामध्ये प्रिया अलगदपणे अडकू शकेल. त्यावेळी अर्जुन बोलतो, हो, आता आपल्याला असा काहीतरी प्लॅन करायला हवा, त्याची चाहूलही कोणाला लागणार नाही. त्यावेळी अर्जुन बोलतो, आता मी फ्रेश होऊन घेतो, तुम्हीही आवरून घ्या आणि आलोच, असं बोलून अर्जुन फ्रेश होण्यासाठी निघून जातो. त्यावेळी सायली विचार करू लागते, प्रिया का आली नसेल? कदाचित तिला आमचा प्लॅन कळला असेल का? आज काहीही करून आम्हाला पुरावे मिळवायचेच होते, पण प्रिया तिथे आलीच नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया चैतन्याचे आभार मानू लागते. त्यावेळी ती बोलू लागते, thanks चैतन्य, तू तिथे आलास, नाहीतर मी तिथे काही बोलून बसली असती. तितक्यातच साक्षीही तिच्याजवळ रागाने पाहते. ते प्रिया बोलू लागते, माणूस घाबरून जातो आणि त्यामुळे तो काही बोलून मोकळा झाला असता. त्यावेळी चैतन्य बोलतो, तोच तर प्लॅन होता अर्जुनचा, पण मला एक समजत नाही, तू तिथे गेलीसच का? त्यावेळी प्रिया खूप घाबरून गेलेली असते. प्रिया बोलू लागते, अरे मग मी काय करणार होते, मी तर तिचा विटनेस आहे आणि मला भीती वाटत होती, म्हणूनच मी त्या भीतीच्या पोटी तिथे गेली. आणि तुम्हा लोकांना या सगळ्या गोष्टीची सवय आहे, पण आमच्यासारख्या माणसांना या गोष्टीची सवय नाही आहे ना, आणि म्हणूनच आम्ही घाबरून जातो आणि नक्की काय आहे ते पाहतो आणि नक्की पुरावे कसले आहेत हेच पाहण्यासाठी मी गेले होते, पण तो खोटं सिद्ध करेल याची मला जाणीवही नव्हती. त्यावेळी अर्जुनसारखा वकील असं करू शकतो याचं मला वाटलंही नव्हतं. त्यावेळी चैतन्याला ते विचारू लागतात, अरे पण तुला कसं काय समजलं? त्यावेळी चैतन्य बोलतो, कित्येक वर्षाची आमची मैत्री आहे. त्यावेळी साक्षी बोलू लागते, अर्जुन हा वकिलासारखा वागतच नाही, बायकोवरच्या प्रेमात आंधळा झालाय तो आणि नवऱ्यासारखाच वागायला लागलाय. खुनाचा आरोप कोणावरही त्याला एकदा टाकायचा आहे आणि त्याला त्याच्या सासऱ्याला सोडवायचा आहे. त्यावेळी चैतन्य बोलू लागतो, होच, त्याने ही पद्धत कित्येक आरोपींवर वापरली होती आणि तीच पद्धत आणि आता त्याने वापरली आणि एखाद्या बेसावध आरोपीला कसं पकडायचा आणि गुन्हा कसं कबूल करून घ्यायचं हे अर्जुनला अचूक माहिती आहे. पण त्याने एक महत्त्वाची चूक केली, म्हणजे एका निर्दोष मुलीवर ते आरोप सिद्ध करण्याचा प्रयत्न केला.
तवी साक्षी ही मनाशीच बोलू लागते, बरं झालं चैतन्याला पाळलं, बिस्किटाचे तुकडे फेकले, त्याचा आज पहिल्यांदा उपयोग झाला आणि याचा वापर करूनच अर्जुनचा काटा काढायला वेळ लागणार नाही. तितक्यातच प्रियाला रविराज किल्लेदारांचा फोन येतो. त्यावेळी ती साक्षीला बोलू लागते, चैतन्य आणि साक्षी मी आता निघते, खूप उशीर होऊन गेला आहे आणि बाबा घरी वाट बघत असतील, असं बोलून प्रिया तिथून निघून जाते. त्यानंतर साक्षी चैतन्याला बोलू लागते, चैतन्य खरंच तुझा मला खूप आधार वाटतो, तू नसतास ना तर मी कोलमडून गेली असते आणि आज तन्वीने सगळं घाबरून सांगितलं असतं आणि त्या ट्रॅपमध्ये अर्जुनने मला बरोबर अडकवलं असतं. मला त्याला तुरुंगात टाकायचंच आहे आणि खोट्या आरोपात अडकवायचंच आहे. तवी चैतन्य बोलू लागतो, तू खरंच काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला मी असं काही होऊ देणार नाही, मी असताना तुला काहीच घाबरायची गरज नाही. चैतन्याचा आंधळा विश्वास साक्षीवर असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतापराव किचनमध्ये कॉफी बनवत असतात. त्यावेळी सायली त्यांना मदत करत असते. त्यावेळी सायली त्यांना विचारते, मी तुम्हाला कॉफी फेटून देऊ का? ते प्रतापराव बोलतात, अगं पण मी काही करू की नको, की तूच मला सगळी मदत करणार आहेस? त्यावेळी सायली बोलते, हो तुम्हाला करायचं आहे ना मग करा. तितक्यातच कल्पनाताई सायलीला बोलू लागतात, अगं सायली बऱ्याच वर्षांनी तुझ्या सासऱ्यांना आठवलंय की घरामध्ये किचन आहे आणि करू दे ना त्यांना काम, तू कशाला उगाच त्यांच्या मध्ये मध्ये जाते आहेस. त्यावेळी सायली बोलू लागते, हो मला मान्य आहे. मग त्यावेळी ते आपल्या मुलासाठी कॉफी बनवत असतात. त्यावेळी ते बोलू लागतात, अगं कल्पना मी माझ्या मुलासाठी लेकासाठी कॉफी बनवतोय, त्याला काम करणं नाही म्हणत तर काम एन्जॉय करणं म्हणतात. त्यावेळी कल्पनाताई बोलू लागतात, हो मला माहिती आहे, पण मला सांगा तुम्ही सायलीच्या परवानगीशिवाय सायलीच्या किचनमध्ये लुडबुड करता आहे, हल्ला केला आहे, ते सायलीला आवडलं आहे तरी का? त्यावेळी ते सायलीची परवानगी घेण्यासाठी सायलीला हात जोडून बोलू लागतात, सायली तुझ्या या किचनमध्ये मला कॉफी बनवायची परवानगी मिळेल का? त्यावेळी सायली त्यांच्याजवळ पाहतच बसते. त्यावेळी सायली खूप घाबरून गेलेली असते, तिला वाटतं की खरोखरच ते माफी वगैरे मागतायत. त्यावेळी सायली बोलते, माफ करा मला, मी उगाच तुमच्या मध्ये मध्ये येत होती, पण मी असं नाही करणार, मी जाते बाहेर. असं बोलून सायली बाहेर जाणार. त्यावेळी कल्पनाताई, विमल सर्वजण हसू लागतात. ते विमल ही सायलीला बोलू लागते, अहो सायलीताई, साहेब आणि वहिनी तुमची मस्करी करतायत. त्यावेळी सायलीचा खूप गोंधळ उडालेला असतो. त्यावेळी कल्पनाताई बोलतात, तुम्हाला जो गोंधळ घालायचा ना तो घाला, पण एक लक्षात ठेवा, सायलीच्या किचनमध्ये पसारा बिलकुल करू नका, कारण उद्या गुढीपाडवा आहे आणि उगाच पसारा आवरायला तिला वेळ जायला नको. त्यावेळी सायली बोलते, काही हरकत नाही आहे माझी, त्यांना जे करायचं आहे ते करून दे, मी हवं तर आवरेन. त्यावेळी प्रतापराव बोलू लागतात, नाही नाही, मी काही कचरा वगैरे करणार नाही, मी हे सगळं झाल्यानंतर ना तुमचा किचन अगदी आरशासारखा स्वच्छ करून ठेवेन, मग तर झालं. ते प्रतापराव कॉफी करत असतात तर सर्वजण बाहेर निघून आलेले असतात. त्यावेळी सर्वांना खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे अर्जुन ऑफिसच्या कामामध्ये बिझी असतो. तितक्यातच प्रतापराव त्याच्यासाठी कॉफी घेऊन येतात. त्यावेळी अर्जुनला वाटत असतं की सायली असेल, म्हणून तो बोलतो, मिस सायली ठेवा ती तिथे, मी नंतर घेईन. त्यावेळी प्रतापराव बोलू लागतात, अर्जुन तू तुझ्या बायकोला मिस सायली अशी आवाज देतोस का, अशी हाक मारतोस का?
तरी अर्जुन खूप घाबरून जातो आणि बोलू लागतो, नाही हो डॅड, असं काही नाही, पण मी ज्यावेळी कामात असेल ना मग त्यांनी मला डिस्टर्ब करायला नको ना, म्हणून हा एक कोड शब्द आहे आणि त्याच शब्दाचा आम्ही वापर करतो. त्यावेळी ते बोलू लागतात, तू खूप महत्त्वाच्या कामात आहेस का? मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन आलो होतो. त्यावेळी अर्जुन खूप खुश होत बोलतो, डॅड तुम्ही माझ्यासाठी कॉफी आणली आहे का? त्यावेळी ते बोलतात, हो बाळा, पण तुला जर काम असेल तर मी निघून जातो. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, नाही डॅड, तुमच्यासाठी माझ्याजवळ खूप वेळ आहे, चला आपण कॉफी पियतच गप्पा मारू. त्यावेळी ते बोलू लागतात, कितीतरी वर्षानंतर मी तुझ्यासाठी ही कॉफी बनवली आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, याची सुरुवात तर माझ्यापासूनच झाली होती ना. एकदा मी स्कूलमध्ये असताना एका मुलाला मारलं होतं आणि प्रिन्सिपलने ती कंप्लेंट तुमच्याजवळ केली होती, पण तुम्ही सगळं शांतपणेच घेतलात, कोणत्याही गोष्टीचा कांगावा केला नाही, उलट तुम्ही मला मारलंही नाही, मला तुम्ही अशीच कॉपी दिली आणि समजावलं होतं आणि अजूनही ते माझ्या लक्षात आहे. त्यावेळी ते बोलू लागतात, हो. त्यावेळी अर्जुन बोलतो, तुम्ही तर जंटलमॅन आहात. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, तुम्ही मला हे शिक्षण दिलं म्हणून मी आज असा आहे. त्यावेळी अर्जुनला ते बोलू लागतात, मी कसला रे जंटलमॅन, मी तुझ्यावर हात उचलला. आपल्या घरात मी स्वतःच्या मनाला स्वतःच नियम घातला होता की मी माझ्या तिन्ही मुलांवर कधीच हात उचलणार नाही, पण मीच तो नियम मोडला, मग मी कसला जंटलमॅन. अर्जुन त्यांना बोलू लागतो, डॅड तुम्ही स्वतःला असं अपराधी म्हणून घेऊच नका. अहो त्यावेळी माझीच चुकी होती, कारण मी कोणावर तरी हात उचलला होता, मग मीच चूक केली होती, मग त्यासाठी मला शिक्षाही व्हायलाच हवी. मला माहिती होतं महिपतला पुढे शिक्षा होणारच नव्हती, पण मी स्वतःचीच हात असा उचलायला नको होता, मी पेशन्स ठेवायला हवे होते आणि म्हणूनच तुम्ही मला मारलं, त्यात माझीच चूक आहे. त्यावेळी ते बोलू लागतात, दुसऱ्याच्या अगोदर स्वतःची चूक शोधतो तोच खरा जंटलमॅन असतो आणि आज मी तुझ्यासाठी कॉफी बनवली, पण खरा समजूतदारपणा तर तूच दाखवतोयस. तू मला तुझ्याकडून खूप काही गोष्टी शिकवतोयस आणि तुमच्याकडूनच मी शिकलोय असं अर्जुन त्यांना बोलू लागतो. त्यावेळी ते बोलू लागतात, खरंच तुझा अभिमान वाटतोय बाळा मला. मला माहीत नाही मी तुला काय शिकवलं, किती शिकवलं, पण तुझ्याकडून आज मी बरंच काही शिकतो आहे आणि खरंच मला तुझा कायम अभिमान वाटत राहील. त्यावेळी ते अर्जुनचे खूप लाड करत असतात आणि त्यांना अर्जुनचा अभिमान वाटू लागतो. गप्पा मारून झाल्यानंतर प्रतापराव अर्जुनला बोलू लागतात, अर्जुन तुझं खूप महत्त्वाचं काम असेल ना, मी येतो असं बोलून ते निघणारच. इतक्यातच अर्जुन त्यांना डॅड असा आवाज देतो आणि घट्ट मिठी मारतो. त्यावेळी ते अर्जुनच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतात आणि निघून जातात. हे सगळं सायलीने बाहेरून पाहिलेलं असतं. त्यावेळी सायली मनाशीच बोलू लागते, देवी आई, या घरात तुझा आशीर्वाद कायम असू दे, या घरातली नाती अशीच घट्ट राहू देत. आणि त्यानंतर अर्जुन आपल्या वडिलांनी बनवलेली कॉफी खूप आवडीने पित असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सर्वजण गुढीपाडव्याची तयारी करत असतात. गुढी उभारण्यासाठी सर्वांची लगबग चालू असते. तर सर्व सुभेदार कुटुंब एकत्र आलेलं असतं. त्यावेळी अर्जुन सगळ्यांना बोलू लागतो की आज माझा महत्त्वाचे क्लायंट येणार आहे आणि त्यांना दुधाची चहा अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे ब्लॅक कॉफी वगैरे द्यायची आहे, दूध आवडत नाही त्यांना. त्यावेळी अर्जुनला त्याचे वडील विचारू लागतात, एवढा कोण महत्त्वाचा क्लायंट आहे, तू आजपर्यंत एवढी वाट कुठल्याच क्लायंटची पाहिली नव्हतीस. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, हो माझ्यासाठीच खूप स्पेशल आहे क्लायंट तो. तितक्यातच ती मुलगी येते आणि बोलू लागते, माझ्याशिवाय अजून कोण असणार त्याला स्पेशल.
ती मुलगी येताच अर्जुन धावतच तिथे येतो आणि तिला घट्ट मिठी मारतो आणि हे सगळं सायलीला पाहिलेलं असतं. सायलीला खूप वाईट वाटू लागतं. अर्जुनने तिच्यासाठी सगळं स्पेशल केलेलं असतं हे पाहून सायली खूप उदास झालेली असते. अर्जुनची नवीन क्लायंट कोण असेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.